हां पाटील, सांगा, आज अ, रेल्वे स संघर्ष समितीच्या वतीने आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले होते.
बर्फ कमी टाक रे बाबा.
तर आज ते आपण अ, अ, त्याची अ, माघार घेतली, तर त्यांनी काय काय शब्द दिला आपल्याला?
आज सात मे दोन हजार पंचवीस बुधवार रोजी ढोकी आणि परिसरातील नागरिकांच्या वतीने ढोकी येथील रेल्वे स्टेशनवर अ, एक्सप्रेस गाड्या थांबण्यासाठी लागणारी जी व्यवस्था आहे ती सगळी व्यवस्था ढोकी रेल्वे स्टेशन येथे आहे. त्यामुळे आम्ही रेल्वे विभागाकडे अशी मागणी केली की तुम्ही प्रायोगिक तत्वावर अ, लातूर मुंबई असेल, बीदर मुंबई असेल, अ, पुणे इंटरसिटी हारुंगुळ असेल, या तिन्ही चारीपैकी नांदेड पनवेल असेल, कुठलीही एक एक्सप्रेस गाडी आपण ढोकी रेल्वे स्टेशनवर सहा महिन्याच्या प्रायोगिक तत्वावर थांबवा. तुमचा अपेक्षित काउंटर झालं तर पुन्हा पुढे कंटिन्यू करा. आणि ढोकी रेल्वे स्टेशनला एक्सप्रेस गाडी थांबण्यासाठी एक रुपयाही रेल्वे विभागाला खर्चायची गरज नाही. आणि आर्थिकदृष्ट्या बघितलं तर कळंब, केज, धारूर, आंबेजोगाई आणि ही ढोकी परिसरातील भाग, ह्या सगळ्या भागाला भौगोलिकदृष्ट्या ढोकीचं रेल्वे स्टेशन जवळच आहे आणि रेल्वेलाही आर्थिकदृष्ट्या उत्पन्न वाढीसाठीचं हे स्टेशन आहे. त्यामुळे रेल्वे विभागानं या सर्व बाबीचा विचार करून ताबडतोब या ठिकाणी एखादी तरी एक्सप्रेस थांबावी म्हणून आज लक्षणीय उपोषण केलं होतं. या ठिकाणी रेल्वेचे धाराशिवचे, सोलापूरचे अधिकारी आले, त्यांनी निवेदन घेतलं आणि आपल्या मागण्या आम्ही ताबडतोब वरी पाठवून लवकरात लवकर कारवाई करू असं आश्वासन दिल्यानंतर आम्ही एक दिवसीय लक्षणीय उपोषणाची आज सांगता केली.
हे आपलं जे आंदोलन आहे किती वर्षापासून चालू आहे?
गेल्या चार वर्षापासून ढोकी येथे एक्सप्रेस गाड्यांना स्टॉप आंदोलन व्हावं म्हणून आंदोलन चालू आहे.
बरं, असं कळते की ह्यासाठी तुम्ही चप्पल म्हणजे काय म्हणजे पाळलं आहे, चप्पलच घालायचं नाही जोवर आपलं म्हणजे मागण्या पूर्ण होत नाहीत. तर याबद्दल काय तुम्हाला समजा त्रास होतो का? आता ऊन आहे, टेम्परेचर आहे चाळीस बेचाळीस.
कसं आहे, एखाद्या गोष्टीसाठी जर आपण एखादी गोष्ट त्यागली तर ते आपण ज्या गोष्टीसाठी ती गोष्ट त्यागली ते त्या गोष्टीचा विसर पडत नाही आणि आपण सतत त्या गोष्टीसाठी प्रयत्न करावे म्हणून चप्पल पाळलेली आहे. त्याचा काही एवढं काही त्रास वगैरे नाही, कारण लवकरात लवकर सर्व ग्रामस्थाच्या वतीने आंदोलनाचे चालू आहे आणि लवकरात लवकर गाडी थांबल अशी आशा आहे.
तर या आंदोलनाला कोणी कोणी पाठिंबा दिला होता?
या आंदोलनासाठी ढोकी आणि परिसरातील सात आठ गावचे नागरिक प्रतिनिधी उपस्थित होते आणि कळंब, केज या ठिकाणच्याही नगरपालिकेनं आपल्याला पत्र दिलेले आहे की ढोकी रेल्वे स्टेशन आमच्यासाठी सोयीचं आहे.
तर यानंतरची काय भूमिका आहे? समजा तुम्ही निवेदन दिलं.
जरी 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 आम्ही या ठिकाणी आज लक्षणीय उपोषण केलं तरी भविष्य काळात या रेल्वेच्या प्रशासन ज्या पद्धतीने काम करतंय, मग अ, कुर्डवाडी विभाग असेल, सोलापूर विभाग असेल, ती झाल्यानंतर जनरल मॅनेजर अ, मुंबई विभाग असेल. आम्ही या अगोदर दिल्लीला रेल्वे भवन येथे जाऊनसुद्धा या गोष्टीचं निवेदन दिलेलं आहे. तिकडून पण, वरून पण कारवाई चालू आहे आणि खालून पण. त्यामुळे लवकरच आशा आहे ढोकीला स्टॉप होईल.
ओके, धन्यवाद.